नमस्कार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र प्राधिकरण यांच्याकडनं या वॅकन्सीज निघालेल्या आहेत. भारत सरकारचा हा परमनंट जॉब असणार आहे. मित्रांनो, जर 2024 मध्ये तुम्हालाही एक चांगला जॉब पाहिजे आहे, कायमस्वरूपी सरकारी नोकरी पाहिजे आहे, तर तुमच्यासाठी ही वॅकन्सी एक संधी असणार आहे. तर मित्रांनो, पगार देखील तुम्हाला या ठिकाणी खूप चांगला मिळणार आहे. तब्बल 1,43,000 महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, जर तुमची पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. कसं अप्लाय करायचं, परीक्षा शुल्क किती असणार आहे, एक्झाम सिलेबस काय असणार आहे, हे सर्व डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, International Financial Service Centre Authority यांच्याकडनं ऑफिसर ग्रेड A या पदाच्या वॅकन्सी निघालेल्या आहेत. क्लास 1ची पोस्ट असणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो, इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 28 मार्च 2024 पासून 21 एप्रिल 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये पेपर जो आहे तो तुमचा तीन फेजेसमध्ये कंडक्ट केला जाणार आहे. फेज 1, फेज 2 तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन असेल आणि फेज 3 जे आहे तो तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. टोटल 10 पोस्ट असणार आहे. त्यापैकी दोन पोस्ट या लेगल स्ट्रीमसाठी आणि उरलेल्या आठ पोस्ट या जनरल स्ट्रीमसाठी असणार आहे. त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. टोटल 10 पोस्टचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी दिलेलं आहे आणि या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी तुमचं मास्टर डिग्री किंवा बॅचलर डिग्री होणं आवश्यक असणार आहे या दिलेल्या ब्रांचमधनं. यामध्ये जनरल स्ट्रीम आणि लेगल स्ट्रीम अशा दोन स्ट्रीममध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. लेगल स्ट्रीमसाठी तुमचं लॉमधनं डिग्री होणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, जे फिजिकली डिसेबल्ड पर्सन आहे त्यांच्यासाठी काय प्रोव्हिजन असणार आहे ते देखील या ठिकाणी दिलं आहे. तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. जर मित्रांनो, तुमचं वय मॅक्झिमम 30 वर्षापर्यंत आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जर कोणी SC ST असेल तर 5 वर्ष, OBC असेल तर 3 वर्ष. या व्यतिरिक्त ex serviceman, physically disabled person, departmental candidate यासाठी काय वयाची विशेष सूट असणार आहे ते देखील या ठिकाणी डिटेल्समध्ये दिलेलं आहे. मोड ऑफ सिलेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता, पेपर जो आहे तो तीन स्टेजेसमध्ये घेण्यात येणार आहे. फेज 1 मध्ये तुमचे दोन पेपर असणार आहे. प्रत्येक पेपर हा 100 मार्कचा असणार आहे. फेज 2 मध्ये देखील तुमचे दोन पेपर असणार आहे. प्रत्येक पेपर हा 100 मार्कचा असणार आहे आणि फेज 3 जो आहे तो तुमचा इंटरव्ह्यू कंडक्ट केला जाणार आहे. त्याचे डिटेल्स आपण या ठिकाणी बघू शकता. फेज 1 तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहे. त्याच्यामध्ये मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन विचारले जाणार आहे. दोन पेपर कंडक्ट केले जाणार आहे. पेपर 1 जो आहे तो तुमचा कॉमन असणार आहे लेगल आणि जनरल स्ट्रीमसाठी आणि पेपर 2 जो आहे तो दोन्ही स्ट्रीमसाठी वेगवेगळा कंडक्ट केला जाणार आहे. प्रत्येक पेपर 100 मार्कचा असणार आहे. प्रत्येक पेपरसाठी एक तासाचा अवधी या ठिकाणी दिला जाणार आहे आणि प्रत्येक पेपरसाठी कट ऑफ मार्क जो दिलेला आहे, इथे मेन्शन केलेला आहे, तितका कट ऑफ मार्क मिळवणं तुमच्यासाठी अनिवार्य असणार आहे. बाकी सिलेबस जो आहे डिटेलमध्ये तुम्ही इथे चेक करू शकता. पेपर 2 साठी जनरल स्ट्रीम आणि लेगल स्ट्रीम जे आहे ते वेगवेगळं पेपर या ठिकाणी घेतला जाणार आहे.
यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, फेज 1 जे मध्ये आहे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. पेपर 1 आणि पेपर 2 साठी 1/4 इतकी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. पेपर 1मध्ये तुम्हाला 30% आणि पेपर 2मध्ये तुम्हाला 40% मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे आणि त्यानंतरच फेज 2साठी तुम्हाला शॉर्टलिस्ट करण्यात येणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, फेज 2साठी देखील तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहे. यामध्ये दोन पेपर तुमचे कंडक्ट केले जाणार आहे. पेपर 1 जो आहे तो तुमचा दोन्ही स्ट्रीमसाठी कॉमन कंडक्ट केला जाणार आहे आणि पेपर 2 जो आहे तो जनरल स्ट्रीम आणि लीगल स्ट्रीमसाठी वेगवेगळा कंडक्ट केला जाणार आहे. दोन्ही पेपर तुमचे 100 मार्कचे असणार आहे. त्यासाठी एक एक तासाचा अवधी तुमच्यासाठी दिला जाईल. 30% आणि 40% असा कट ऑफ मार्क तुम्हाला दोन्ही पेपरमध्ये मिळवणं अनिवार्य असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी शॉर्टलिस्ट केलं जाणार आहे. इंटरव्ह्यूसाठी 15% आणि फेज 2साठी 85% इतकं वेटेज या ठिकाणी असणार आहे आणि त्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. म्हणजे फायनल मेरिट लिस्ट तयार करताना फेज 1चे मार्क या ठिकाणी विचारात घेतले जाणार नाही आहे, ते फक्त क्वालिफाईंग नेचरचे असणार आहे. त्यानंतर फायनल जी मेरिट लिस्ट बनणार आहे ती फक्त तुमचे इंटरव्ह्यूचे आणि फेज 2चे मार्क विचारात घेऊनच बनणार आहे. यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, सर्व्हिस कंडिशन, पे अँड अलाउन्समध्ये 2 वर्षाचा प्रोबेशन पिरियड तुमचा असणार आहे. यामध्ये जर सॅटिस्फॅक्टरी परफॉर्मन्स तुमचा असेल तर तुम्हाला परमनंट देखील या ठिकाणी केलं जाणार आहे. पे स्केल तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तब्बल आणि तब्बल 1,43,000 पर मंथ इतका पगार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे बेनिफिट असतील, जसे special allowance, dearness allowance, family allowance, leave, fare concession, medical expenses, eye refraction यासारख्या महत्त्वपूर्ण फॅसिलिटी देखील तुम्हाला या ठिकाणी भरपूर साऱ्या मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकता. पोस्टिंग जी आहे तुमची ऑल इंडिया लेव्हलला कुठेही होऊ शकते. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. एक्झामिनेशन सेंटर तुमच्या अकॉर्डिंगली जे तुमचं नियर बाय सेंटर आहे ते तुम्ही देऊ शकता. महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर मुंबई, मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन, नवी मुंबई, ठाणे, त्यानंतर नाशिक, पुणे, ठाणे, नागपूर या ठिकाणी सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं सेंटर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. ॲप्लिकेशन फी म्हणजे परीक्षा शुल्क तुम्ही जर बघितलं तर अनरिझर्व, OBC आणि EWSच्या विद्यार्थ्यांसाठी 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. बाकी विद्यार्थ्यांसाठी 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी असणार आहे. बाकी जे फिजिकली डिसेबल्ड पर्सन असतील यांच्यासाठी काय प्रोव्हिजन या ठिकाणी असणार आहे, त्या सर्व गोष्टी डिटेलमध्ये इथे दिलेल्या आहे, तुम्ही त्या वाचू शकता. त्यानंतर मी ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक न्यू स्क्रीन ओपन होईल. यामध्ये "Click here for new registration" या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि दिलेला जे डिटेल्स आहे ते सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचे. यामध्ये तुमचा ईमेल ID असेल, मोबाईल नंबर असेल, हे डिटेल्स तुम्हाला करेक्टली फिलअप करायचे. तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID हा ॲक्टिव्ह असला पाहिजे, कारण नंतरचे फर्दर जे कम्युनिकेशन तुमच्याबरोबर होणार आहे ते याच ईमेल ID आणि मोबाईल नंबर थ्रू होणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी जे फोटोग्राफ, डॉक्युमेंट वगैरे अपलोड करायला सांगितले ते तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि नंतर पेमेंट करून तुम्हाला तुमचा फॉर्म पूर्ण करायचा आहे. पेमेंट जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही debit card, credit card, internet banking, IMPS, cash card, mobile wallet सारखे ऑप्शन यूज करू शकता. बाकी काही गाईडलाईन दिलेलं आहे, फोटोग्राफ, त्यानंतर सिग्नेचर, डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी किती साईजचे असले पाहिजे, सर्व डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. खाली आल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, पेपर 2 जो आहे तुमचा दोन्ही फेजेसचा, त्याचा डिटेल्ड सिलेबस या ठिकाणी दिला आहे. तुमच्या अकॉर्डिंगली तुमच्या स्ट्रीम, कोणत्या स्ट्रीमसाठी तुम्ही अप्लाय करताय त्या स्ट्रीमचा पेपर तुम्ही या ठिकाणी फेज 2चा चेक करू शकता. सिलेबस काय असेल हे सर्व डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच जॉब रिलेटेड नवनवीन अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.